आणि यानंतर वळूयात पुढच्या बातमीकडे. कोकणात आजपासून मासेमारीच्या हंगामाला सुरुवात झाली आहे. तर मासेमारीच्या बोटी समुद्रात जाण्यासाठी आता सज्ज झाल्यात. कोळी बांधवांकडून बोटीवरील साहित्याची जुळवाजुळव केली जाते. कोकणातील पारंपरिक बंदरं हे मासे खरेदी विक्रीच्या व्यवहारासाठी आता गजबजणार आहेत. दरम्यान गेल्या काही वर्षांपासून पारंपरिक मच्छीमार डबघाईला गेलाय. मात्र यंदाच्या हंगामातून मच्छीमारांना चांगली अपेक्षा आहे.
एकतीस जुलै हा मासेमारी बंदीचा कालावधी असतो आणि एकतीस जुलै संपलेला आहे, त्यामुळे आता मासेमारी बंदी उठलेली आहे. सगळ्या बोटी आता समुद्रामध्ये मासेमारीसाठी जाण्यासाठी सज्ज झालेल्या आहेत. अनेक बोटी या खाडी किनारी होत्या, मात्र आता त्या सगळ्या बोटी समुद्रकिनारी आलेल्या आहेत. समुद्राच्या मुखाशी अनेक बोटी नांग उभ्या ठेवण्यात आलेल्या आहेत. काही बोटी तर आपण पाहतो की या खाडीमध्ये आता जाण्यासाठी सज्ज झालेल्या आहेत. ह्या हा जे सगळं दृश्य आहे ते आंजर्ल्या खाडीतलं दृश्य आहे. मच्छीमार बांधव दर्यावरती स्वार होण्यासाठी आता सज्ज झालेले आहेत. अगदी काही दिवसामध्येच आपल्याला हर्णे बंदर असेल किंवा रत्नागिरी जिल्ह्यातले किंवा कोकणातले जे बंदरं आहेत ते सगळे बंदरं आपल्याला गजबजल्याचं पाहायला मिळेल. परंतु सध्या आपण पाहतोय की पावसाळी दिवस आहे, त्यामुळे काही बोटी अजूनही किनाऱ्यावरती आपल्याला पाहायला मिळतात. मात्र या सगळ्या बोटी अवघ्या काही दिवसामध्ये श्रावणानंतर किंवा अगदी नारळी पौर्णिमेनंतर बऱ्याचशा बोटी समुद्रामध्ये जातील आणि पुन्हा एकदा मासेमारी व्यवसायाला सुरुवात होईल. परंतु गेले काही वर्ष आपण पाहतोय की हा मच्छीमारी व्यवसाय डबघाईला आलेला आहे. तांत्रिक मासेमारी मोठ्या प्रमाणात होते, त्यामुळे कुठेतरी पारंपरिक मच्छीमारीला त्याचा फटकासुद्धा बसतोय. त्यामुळे कोकणातला पारंपरिक मच्छीमार मोठ्या प्रमाणामध्ये संकटात सापडल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय. मात्र यावर्षीचा हंगाम तरी मच्छीमार बांधवासाठी चांगला जाईल का हेच पाहणं महत्त्वाचं आहे. Shivaji Gore, news eighteen Lokmat, Dapoli, Ratnagiri.